नमस्कार मित्रांनो, मी असोसिएट प्रोफेसर dwarkaprasad wayal स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण माझ्या विद्यार्थी दशेतील अनुभव जीवनाचा हा तिसरा भाग आपल्यासमोर घेऊन येत आहे. या अगोदरच्या दोन भागामध्ये मी ज्या महाविद्यालयात 11वी ते थर्ड इयरपर्यंत शिकलो त्या महाविद्यालयातील जे माझे अनुभव आहेत ते अनुभव आपल्यासमोर निश्चितपणे प्रेरणादायी ठरावेत यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं घेऊन येत आहे. त्यासाठी आपण या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्व तुमच्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली म्हणजे अजून काही अनुभवाचं कथन तुमच्यासाठी मला करता येईल. या कथनाच्या माध्यमातून आपण काही बोध घ्यावा. विद्यार्थी दशेमध्ये असंख्य गोष्टी अशा असतात की ज्या महाविद्यालयामध्ये शिकवल्या जातात, बऱ्याच वेळेस त्या गोष्टीला आपण अनुपस्थित असतो, ती आपण टाळावं यासाठीच हा उपक्रम तुमच्यासाठी नूतन महाविद्यालय सेलू जिल्हा परभणी यांच्या माध्यमातून ठेवलेला आहे. हे लक्षात असू द्या की जे जे विद्यार्थी या महाविद्यालयातून पुढे गेलेली आहेत त्या प्रत्येक महाविद्यालयाचं वेगवेगळ्या पद्धतीचं अनुभव कथन या महाविद्यालयासाठी तर उपयोगी आहेच, परंतु या महाविद्यालयामध्ये जे उपक्रम चालतात त्या उपक्रमाच्या माध्यमातून भविष्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या संधीची दालनं खुले होतात, हे माझ्या अनुभवाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. मागील अनुभवाबरोबरच आज आपण नेक्स्टचा जो काही मुद्दा घेत आहोत तो आहे राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून म्हणजेच NSSच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या नेतृत्व गुणापासून तर कष्ट करण्याच्या प्रवृत्तीपर्यंत प्रत्येक त्याच्या गुणासाठी प्रयत्न केले जातात. महाविद्यालय त्यासाठी निश्चित असा प्रयत्न करतं. येथील जे कार्यक्रमाधिकारी असतात ते कार्यक्रमाधिकारी जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांना नेतृत्व गुणाची शिकवण देत असतात आणि त्या माध्यमातून समाजामध्ये काय चाललेलं आहे, सामाजिक समस्या कोणत्या आहेत, त्या समस्यांना कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जाता येईल, गावातील खेड्यातील लोकांना कशा पद्धतीची मदत केली जाईल किंवा करता येऊ शकते याबाबतचं प्रशिक्षण या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून दिलं जातं. जाणीवपूर्वक कार्यक्रमाधिकारी या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर लीडरशिप कॅम्पमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाठवण्याचं काम, त्या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी उपस्थित राहतात त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवर काय चालू आहे या सर्व गोष्टी कळतात. त्याचाच एक अनुभव म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मी ज्यावेळेस BA second इयरला म्हणजेच 85-86 या वर्षामध्ये होतो त्यावेळेला मला या महाविद्यालयाच्या वतीनं बाबा आमटेच्या कॅम्पला म्हणजेच आनंदवन मूल या ठिकाणी या महाविद्यालयाच्या वतीनं महाविद्यालयाचं नेतृत्व करण्यासाठी पाठवलं होतं. माझ्याबरोबर अजूनही 2-3 विद्यार्थी होते. आमचा जो काही प्रवास होता त्यावेळेसचा तो प्रवास निश्चितच माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षणापैकी एक क्षण आहे. त्याचा दुसरा अनुभव असा की त्या कालखंडात महाविद्यालयाचे प्राचार्य DR Kulkarni sir होते. DR Kulkarni sir म्हणजेच DR म्हणजे दरारा असं संबोधलं जायचं. त्यांची शिस्त अतिशय महत्त्वाची असते. त्या शिस्तीच्या माध्यमातूनच आम्हा जीवनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे शिस्तीचे धडे गेले होते. आणि म्हणून ज्यावेळेस मी या कॅम्पला गेलो त्यावेळेस जाणीवपूर्वक त्या महाविद्यालयातील जे काही संबंधित प्राध्यापक आहेत त्या संबंधित प्राध्यापकांना सरांनी निश्चित निर्देश दिले की मुलांना त्या पद्धती कुठेही अडचण येऊ नये याची काळजी घेतली. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या वतीनं आम्हाला रिझर्वेशन सुद्धा त्या म्हणजेच आनंदवन मूल या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी महाविद्यालयाच्या वतीनं उपलब्ध करून दिले होते. त्यावेळेसचा तो बाबा आमटेंच्या सहवासामधील माझे जे काही क्षण आहेत किंवा तो जो कॅम्प आहे तो आजही मला कॅम्प माझ्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणी आठवतो. वेगवेगळ्या गोष्टी त्यामधून शिकलो. पुढे भविष्यात मीच म्हणजे माझ्या महाविद्यालयात आता ज्या ठिकाणी मी प्राध्यापक आहे, सरस्वती विद्या मंदिर कला महाविद्यालय किनवट या ठिकाणी मी प्राध्यापक आहे, राज्यशास्त्राचा विभाग प्रमुख आहे. 3 वर्ष मी राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रमाधिकारी राहिलो. न्याकचं काम अव्याहतपणे मी करत असतो आणि या सर्व गोष्टी मला माहीत आहेत की किती महत्त्वाच्या असतात विद्यार्थी जीवनामध्ये. त्यांचा आजही स्मरण करून त्यावेळेच्या या आठवणी यासाठी सांगणं आहे की मला प्रत्येक वेळी माझ्या म्हणजेच विद्यार्थी दशेतील महाविद्यालयाच्या आजही आठवणी कायम माझ्या स्मरणात राहतात, कारण व्यक्तिमत्व विकासामध्ये मला या माध्यमातून प्रत्येक गोष्ट शिकता आलेली आहे. महाविद्यालयाची जी तळमळ असते, प्राध्यापकांची जी काही ओढ असते ती महत्त्वाची असते. नूतन महाविद्यालय सेलू, जिल्हा परभणी या महाविद्यालयामध्ये खरोखरच अशा अभिनव अशा उपक्रमाची रेलचेल असते. वर्षभर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं जातं आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थी घडले जातात. म्हणूनच आज हे फीडबॅक त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. मी आज जरीही प्राध्यापक असलो तरीही या प्राध्यापकाच्या फील्डमध्ये सुद्धा या फीडबॅकचं किती महत्त्व आहे हे मला माहीत आहे. त्यासाठीच मी तुमच्यासमोर अशा पद्धतीचं माझं अनुभव कथन या ठिकाणी घेऊन येत आहे. यानंतरचा दुसरा जो काही भाग आहे तो म्हणजेच वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यावेळेस विद्यार्थी करिअर करू इच्छितात त्या विद्यार्थ्याची यादी महाविद्यालयामध्ये तयार केली जाते. त्यांना कोणत्या क्षेत्रात जायचं आहे त्या क्षेत्रासाठी त्यांना महाविद्यालयातील जे तज्ज्ञ प्राध्यापक असतात त्या तज्ज्ञ प्राध्यापकांना निर्देश दिले जातात. त्यांना त्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिल्याचं काम केलं जातं आणि ज्या क्षेत्रात विद्यार्थी जाऊ इच्छितो त्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी जाणीवपूर्वक विद्यार्थ्यावर तशा पद्धतीचे संस्कार या महाविद्यालयामध्ये केले जातात. त्या कालखंडात म्हणजे आजपासून तुम्ही मोजा की 82-83 या वर्षात मी 11वीला होतो आणि 86-87 या वर्षामध्ये मी या महाविद्यालयात थर्ड इयरला होतो. त्या कालखंडात अशा पद्धतीचं म्हणजेच आपलं करिअर निवडण्याच्या क्षेत्रामध्ये करिअर गायडन्सचे क्लास घेतले जातात किंवा ते क्लास चालवले जातात. ही आजसाठी अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. कोणत्याही महाविद्यालयासाठी ही प्रेरणादायी गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यासाठी तर आहेच आहे. विद्यार्थी जीवनामध्ये ज्या गोष्टी अपेक्षित असतात त्या गोष्टी या महाविद्यालयामध्ये करून घेतल्या जातात. म्हणूनच आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मग ते इंजिनियरचं क्षेत्र असेल, डॉक्टरचं क्षेत्र असेल, प्रशासनाचं क्षेत्र असेल, आमच्यासारखे प्राध्यापक जे काही विद्यार्थी आहेत त्यांचं क्षेत्र असेल, म्हणजेच शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये सुद्धा, आणि त्याचबरोबर संभाव्य म्हणजे ज्या ज्या क्षेत्रात विद्यार्थी जाऊ शकतात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जाण्यासाठी महाविद्यालयाच्या वतीनं प्रयत्न केले जातात आणि चांगला नागरिक घडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात. म्हणून तुमच्यासमोर हे अनुभव कथन घेऊन येत असताना या प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. ज्यावेळेस महाविद्यालयात आपण प्रवेश घेत असतो त्यावेळेला महाविद्यालयाचे वैशिष्ट्य जसे आपल्याला सांगितले जातात, ज्यावेळेस महाविद्यालयाच्या बाहेर आपण पडत असतो त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थानं त्या महाविद्यालयाची आठवण येत असते.
त्या महाविद्यालयाची जाणीव होत असते की आपण त्या महाविद्यालयात या गोष्टी आपण शिकून शकलो, भविष्यात आपण त्यांचा चांगल्यात चांगल्या पद्धतीचा वापर स्वतःसाठी करू शकलो, त्याचा उपयोग झाला आपल्याला आणि जीवनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्यासाठी करिअरच्या संधीची सुद्धा उपलब्ध झाली. असं ज्यावेळेस जाणवतं त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थानं महाविद्यालयाप्रती कृतज्ञ झाल्यासारखं वाटतं. म्हणूनच आपण प्रत्येकाने ज्यावेळेस महाविद्यालयात आपण शिकत असतो त्यावेळेला अशा सर्व गोष्टीची आठवण आपल्यासमोर ठेवणे, महाविद्यालयाच्या संस्कारातून घडत जाणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. अशाच पद्धतीचं वेगवेगळ्या पद्धतीचं अनुभवाचं कथन मी तुमच्यासमोर निश्चितच पुढे सुद्धा घेऊन येणार आहे. कारण आजचे महाविद्यालयाचे प्राचार्य आणि माझे मित्र डॉक्टर उत्तम राठोड सरांनी ही सूचना केलेली असल्यामुळे निश्चितच याच पद्धतीचं अनुभव कथन मी पुढे सुद्धा वेगवेगळ्या या सिरीजमधून तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.